नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या वर्षीची 2025ची राखी पौर्णिमा कधी साजरी होणार आहे आणि ती कधी आहे, शुभ वेळ काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, किंवा यावर्षी राहुकाळ आहे का, भद्राकाळ आहे का, असेल तर तो केव्हा आहे, कुठला शुभ मुहूर्त आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. बघा, या वर्षीची पौर्णिमा सुरू होती आहे 8 तारखेला, म्हणजेच शुक्रवारी. शुक्रवारी दुपारी 2:12 पौर्णिमा सुरू होती आहे आणि ती असणार आहे शनिवारी 9 ऑगस्ट, म्हणजे शनिवारी दुपारी 1:47 पौर्णिमा असणार आहे. यावेळी तुम्ही राखी पौर्णिमा साजरी करू शकता. पण यावर्षी भद्राकाळ आहे का, राहुकाळ आहे का? तर यावर्षी भद्राकाळ असणार नाही आहे, त्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही आहे. सूर्योदयापूर्वीच तो संपणार आहे. पण यावर्षी राहुकाळ मात्र नक्की आहे. या काळात अशुभ मानलं जातं राखी पौर्णिमा साजरी करणं. तर तो असणार आहे शनिवारी सकाळी, म्हणजे 9 ऑगस्टला शनिवारी सकाळी 9:08 राहुकाळ सुरू होणार आहे आणि तो असणार आहे 10:47 तो असणार आहे, राहुकाळ असणार आहे. तर या वेळात तुम्ही राखी बांधू नका, तुम्ही दुसरी कामं करू शकता, तुम्ही नित्यसेवा करू शकता, पूजा करू शकता, पण या वेळेत राखी बांधणं टाळा. आता काही जण म्हणतील की 8 तारखेला ही पौर्णिमा सुरू होती आहे, तर आम्ही 8 तारखेला म्हणजे शुक्रवारी रक्षाबंधन साजरे केलं तर चालणार आहे का? तर तुम्हाला जर काही अडचणच असेल, बांधणं गरजेचंच असेल तर तुम्ही ते करू शकता, तुम्ही बांधू शकता, तुम्ही साजरी करू शकता पौर्णिमा. तर चला आता मी तुम्हाला सांगणार आहे की औक्षणाच्या ताटामध्ये काय काय असावं, काय काय असलं पाहिजे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी औक्षणाचं ताट तयार केलं आहे. याच्यात घेतलं आहे मी कुंकू, अक्षता, ज्याच्यात मी थोडंसं कुंकू टाकून घेतलेलं आहे, कारण औक्षण करण्यासाठी या अक्षता पांढऱ्या असू नयेत. त्याच्यात तुम्ही हळद किंवा कुंकू टाकून पिवळ्या किंवा लाल करू शकता. तर मी इथं कुंकू त्याच्यात मिक्स केलं आहे आणि लाल अक्षता बनवल्यात, त्या घेतल्यात. सुपारी घेतली आहे आणि सोन्याची अंगठी घेतली आहे. अंगठी औक्षणात असलीच पाहिजे, सोनं असलंच पाहिजे. हे दिवे बनवली आहेत मी, जी जुनी पद्धत असायची किंवा होती, काही ठिकाणी अजूनही करतात. हे दिवे गव्हाच्या किंवा ज्वारीच्या पिठाचे बनवले जातात. इथं मी गव्हाच्या पिठाचे बनवले आहेत. आणि हे मुटके आहेत, ओवाळण्यासाठी पहिलं मुटके वापरायचे, ते मुटके मी बनवले आहेत. आता कोणी जास्त एवढं बनवत नाही. ते एक आरती घेतात, एक किंवा दोन आरत्या घेतल्यात अशा घेतल्या जातात अशा प्रकारच्या. काही ठिकाणी एक घेतात, काही ठिकाणी दोन घेतात. तुम्हाला जे तुमच्या इकडे जी पद्धत असेल ते तुम्ही घेऊ शकता.
पण हे जे गव्हाचे किंवा ज्वारीचे दिवे आणि मुटके बनवलेले आहेत त्याने आपण जे औक्षण करतो त्याच्यापासून एक वेगळंच समाधान मिळतं. म्हणजे मला ते खूप आवडतं म्हणून मी अशा प्रकारेच बनवते. हे सगळं मी घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे गोड म्हणून. तुम्ही दुसरी मिठाई घेऊ शकता, पेढे, जी तुमच्या भावाला आवडेल ती मिठाई तुम्ही इथं घेऊ शकता. इथं मी साखर घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही औक्षणाचं ताट तयार करून घेऊ शकता. याच्यात जर तुमच्या इकडे अजून काही ठेवत असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि स्वामीजवळ तुम्ही तुमच्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी प्रार्थना करा आणि अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही नक्की चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.